नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज Bhumi अभिलेख या विभागाची आपल्याकडे अपडेट आलेली आहे. तर त्यानुसार तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये या विभागाची बाराशे पदांसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्यासाठी त्यासाठीची एक्झाम देखील त्या ठिकाणी कंडक्ट झालेली आहे आणि या बाराशे लोकांना नियुक्ती पण मिळालेली आहे. तर आत्ता त्या बाराशेपैकी सातशे लोकांनी सातशे लोकांनी राजीनामा दिला असल्यामुळे ही सातशे पदे परत भरण्यात येणार आहेत त्या विभागात. भूकरमापक तथा लिपिक, आता इथं फक्त भूकरमापक असंच दिलंय, तर मागच्या वेळेस जाहिरात जी होती ती भू भूकरमापक तथा लिपिक म्हणजे सर्वेअर प्लस क्लर्क अशी होती. याची जाहिरात देखील लवकर प्रसिद्ध होईल. तर मागच्या वेळेस या जाहिरातीसाठी किंवा या एक्झामसाठीचे ज्या काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया होत्या त्या आपण बघूयात. तर या एक्झामसाठीच्या एलिजिबिलिटी होती डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग आणि किंवा I T I in surveying, यापैकी कुठली एक पदवी तुमच्याकडे असेल तरी चालेल. प्लस याच्यामध्ये लिपिकसुद्धा पद ॲड असल्यामुळे त्यात टायपिंग सर्टिफिकेटची सुद्धा जर गरज होती. तर टायपिंग सर्टिफिकेट कुठलं होतं, तर मराठीसाठी होतं तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिशसाठी होतं चाळीस शब्द प्रति मिनिट. ह्या अर्हता यावेळेस सुद्धा असतील की नाही हे आपल्याला डिटेल ॲडव्हर्टाईज जेव्हा येईल त्यावेळेसच समजेल. तर समजा ह्या अर्हता यावेळेस असल्या आणि तुमच्याकडे जर टायपिंग सर्टिफिकेट फॉर्म भरायच्या वेळेस नसेल तर हा खालचा मुद्दा बघा, यानुसार तुम तुम्ही त्या फॉर्म भरू शकतात आणि परीक्षेला देखील बसू शकतात तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरीसुद्धा. पण जसे तुमची नियुक्ती होईल, तुम्ही परीक्षा दिली, मेरिट लिस्ट लागली, त्यात तुम्ही क्वालिफाय आलात, तुमची नियुक्ती जेव्हा येईल त्या नियुक्तीच्या तारखेनंतर दोन वर्षाच्या आत, नियुक्तीनंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला हे दोघं टायपिंग सर्टिफिकेट तिथे सबमिट करावे लागतील, नाहीतर मग तुमची <clears throat> नोकरी जाण्याची शक्यता आहे, समाप्तीस पात्र राहील. आता याची जे काही एज लिमिट होती ती मिनिमम होती एटीन इयर्स आणि मॅक्सिमम होती थर्टी एट इयर्स. आता कास्ट कॅटेगरीनुसार किंवा मग डिसॅबिलिटीनुसार त्या मॅक्सिमम जे काही एज लिमिट असेल ती परत त्यात रिलॅक्सेशन तुम्हाला मिळेल. पुढचं जे काही होतं मागच्या याच्याप्रमाणे, तर एक्झाम पॅटर्न काय होता ते आपण बघूयात. एक्झाम पॅटर्न भूकरमापक तथा लिपिकसाठीचा शंभर प्रश्न होते, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, प्रत्येकी पन्नास प्रश्न आणि प्रत्येकी पन्नास गुण. याची जी लेवल होती ती माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे टेन्थच्या इक्विव्हॅलंट होती.
टेन्थ क्लासच्या इक्विव्हॅलंट त्या ठिकाणी होते. तर निवडीचे निकष बघूयात. मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत तुम्हाला. जर तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तुमचं न-, नाव, तर तुम्हाला मिनिमम पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक आहे. तर दोनशेपैकी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे तुम्हाला साधारण नव्वद मिनिमम मार्क्स तुम्हाला पाहिजेत. मागच्या वेळेस, अ, आपल्या क्लासने एक बुक लॉन्च केलं होतं, ते देखील आता परत तुम्हाला अवेलेबल होईल लवकरच. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे सगळे विषय त्यात कव्हर केलेले आहेत. पदवी आणि पदविका, त्याचप्रमाणे I T I सर्वेक्षक या पदासाठीच त्या ठिकाणी बुक होत होते, तर तुम्हाला हे लवकरच अवेलेबल होईल. दोन हजार चौदाचा सुद्धा त्या पेपर त्या ठिकाणी त्यात मेन्शन केलेला आहे. आता काही एम एन सीज असतात, W R D, P W D किंवा एम जे पी यासारख्या ज्युनियर इंजिनियरच्या ज्या पोस्ट असतात, ज्या सरळ सेवेने भरल्या जातात डायरेक्ट रिक्रुटमेंटने, त्यासाठीची एक बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं ठिकाणी सुरू झालेली आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघं पोर्शन त्यात कव्हर केले जाणार आहेत, तर त्याच्यासाठीचे ॲडमिशन देखील तुम्हाला ओपन आहेत. या बॅचबद्दल तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही ह्या नंबर्सला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.